इंटरनेटवर बऱ्याच व्हिडिओमध्ये व्हायरल झालेले काही प्रोडक्ट्स मी सुद्धा आज मागवलेत. चला उघडून बघूया. इथे हे आहे झिगझॅग कटर. काही फळं, भाज्या, पनीर यांचं आपल्याला क्यूब्स किंवा स्लाईस करायचं असेल तर याचा उपयोग होतो. आता यामध्ये डायनिंग टेबल accessories आहेत. मला कोस्टर्स थोडेसे कलरफुल पाहिजे होते म्हणून हे कोस्टर्स मी घेतलेत आणि सिलिकॉनच्या मॅट्स पाहिजे होत्या म्हणून या मी ऑर्डर केलेल्या आहेत. कोस्टर्स अट्रॅक्टिव्ह आहेत आणि मॅट्सची क्वालिटी पण छान आहे. पुढचं जे आहे ते मी एका व्हिडिओमध्ये पाहिलेले हे ग्लासेस आहेत. स्टीलचे ग्लास आहेत ज्याच्यावर व्हाईट मेटलनी मीनाकारी केलेली आहे. काही जणांचे रिव्ह्यू वाचल्यानंतर या ग्लासेसबद्दल मला थोडा डाऊट होता, पण इथे आपण बघू शकतो ग्लासची क्वालिटी खूप छान आहे. असे ग्लास आपण कोणी पाहुणे आल्यानंतर डेकोरेशनसाठी किंवा सणावाराला अगदी आवर्जून वापरू शकतो. यानंतर आहे हे डायनिंग टेबल रनर. माझ्या डायनिंग टेबलवर प्लॅस्टिकचं कवर मी घातलेलं आहे. आता हे जर पाहिलं तर क्वालिटी छान आहे, एकदम स्मूथ आहे आणि मागचीसुद्धा बाजू ही अँटी स्किड म्हणजे स्लिप न होणारी आहे आणि दिसायलाही सुरेख आहे. किमतीच्या मानाने तर खूपच छान आहे. या सगळ्या वस्तूंची रंगसंगती किंवा पॅटर्न म्हणजे नॅचरल पॅटर्नमध्ये मी हे घेतलेलं आहे. ते एकमेकांना कॉम्प्लिमेंटरी असावं या दृष्टीने ही खरेदी केली होती. अशा प्रकारचे कप्स मी मागवलेले आहेत. बाहेरून मॅट फिनिश आणि आतून शायनी आहे. इझी टू क्लीन आहे आणि इथे आपण बघू शकतो क्वांटिटीसुद्धा यामध्ये बऱ्यापैकी बसेल. प्रत्येकावर वेगळी प्रिंट असल्यामुळे हे अट्रॅक्टिव्ह आहेत. आता या कपांसोबतच केटली मी बघत होते आणि मला मिळाला हा सेट. यामध्ये एक बाऊल आहे आणि वर त्यालाच मॅच अशी किटली आहे जी याच्यावर व्यवस्थित बसते. त्याला झाकण आहे, बघू शकतो इथे आपण. आता ही जी किटली आहे याच्यामध्ये साधारण 2-3 कप चहा सहज बसेल. याचं होल मोठं असल्यामुळे इझी टू क्लीन आहे. याचा जो बाऊल आहे तो सुद्धा एकदम स्टर्डी आणि बऱ्यापैकी मोठा आहे. सकाळी दूध आणि कॉर्नफ्लेक्स जर तुम्ही घेत असाल तर हे खूप छान ऑप्शन आहे. किटली आणि कपचा सेट मॅच होईल असं वाटलं होतं. अगदी थोडासा फरक आहे कलरमध्ये, पण तो चालून जाईल. हे दोन्ही प्रोडक्ट छान आहेत. आता मी शेवटचं पार्सल ओपन केलेलं आहे. हा आहे विनोद कंपनीचा हनीकोम डोसा तवा. सध्या हे हनीकोमचे कुकवेअर खूप ट्रेंडमध्ये आहेत, कारण यामध्ये 2 लेअर स्टीलच्या असतात आणि एकच लेअर ॲल्युमिनियमची असते. हा छान हेवी आहे. यावरचं आपण फिनिशिंग बघू शकतो. हा इंडक्शन फ्रेंडली आहे. याचं हँडलही एकदम व्यवस्थित आहे आणि मोठा असल्यामुळे डोस्यासाठी अगदी परफेक्ट आहे. या प्रॉडक्टला 5 वर्षाची वॉरंटी आहे. या व्हिडिओत दाखवलेल्या वस्तू या वेगवेगळ्या साईटवरून मी स्वतः विकत घेतलेल्या आहेत. यामध्ये कुठल्याही ॲपचं किंवा कंपनीचं पेड प्रमोशन नाही आहे. Thank you.